क्रांती मी आपलीच हे आणि या बोलू जरा. जयस्तू महाराष्ट्र, जयस्तू हिंदू राष्ट्र. या काल रात्री मी लाईव्हला आले नाही, कारण महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेली होती आणि मला उशीर झाला यायला, त्यामुळे मला रात्री लाईव्हला यायला नाही जमलं. तर सकाळी बऱ्याच जणांचे कॉल आणि बऱ्याच जणांनी माहिती सुद्धा दिली काही महत्त्वाची की ताई आज हा विषय घ्याच लाईव्हला, तर नक्कीच तो विषय येईल. सर्वात प्रथम सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला आणि आलेल्या सर्वांनी लाईक करा, लाईक करा, लाईक करा आणि महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर मांडायचा आहे. तो महत्त्वाचा विषय म्हणजे असा की तुम्ही बघितलं असेल जरांग्या वारंवार वक्फ बोर्ड, वारंवार सगळे सोयरे सगळे सोयरे सगळे सोयरे सगळे सोयरे नाही का, हैदराबाद गॅझेट, हैदराबाद गॅझेट हे त्याचं चालू होतं. तर हैदराबाद गॅझेटवर त्याचं एवढं प्रेम का आहे आणि त्याला कशासाठी ते हैदराबाद गॅझेट सगळे सोयरे किंवा हैदराबादच्या ज्या नोंदी आहेत त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला <laughs> आमचं कुणबीकरण करून द्या. काय माहिती का, हैदराबाद गॅझेटमध्येच नोंद आहे. माझ्याकडे आज एक सकाळी सकाळी बातमी आली, एका दादांनी पाठवली आणि त्यांनी अगदी त्याच्यावर एक लाईन टाकली होती की ताई ही बातमी जरांगेला पाठवा, त्याला म्हणावा आता या 103 शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तू जाशील का तिथं. त्याचं कारण असं आहे की लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यात तळेगाव म्हणून गाव आहे. त्या तळेगावामध्ये 103 शेतकऱ्यांच्या शेत जमिनीवर, वडिलोपार्जित शेत जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा ठोकला आणि त्या शेतकऱ्यांना 103 शेतकऱ्यांना 2 महिन्यापूर्वी नोटिसा गेल्यात. काय करायचं, काय करायचंय म्हणजे मला एक सांगा, मुळात मध्ये हे मुसलमान आपल्या देशातले आहेत, हे बाहेरून आलेले आहेत. टिपू सुलतान बाहेरचा, औरंगजेब बाहेरचा. मला सांगा ना, आपल्या देशात होते का हे? नाही. हिंदुस्थानामध्ये फक्त आणि फक्त हिंदू होते, लक्षात घ्या. हे बाहेरून आपल्यावर राज्य करायला आले. 750 वर्ष यांनी आपल्यावर राज्य केलं. हिंदुस्थानामध्ये यांचं बी कुठंच नव्हतं.
बरं का, यांचं बी कुठंच नव्हतं हिंदुस्थानामध्ये. हे बाहेरून आले आपल्यावर राज्य करायला. यांनी आपल्या जमिनी हडपल्या, यांनी आपल्या आया बहिणींच्या अब्रू लुटल्या, यांनी आपल्याला हिंदूंना अतोनात छळलं. कसं छळलं असन आणि छळू शकतात का नाही याचं जिवंत उदाहरण म्हणजे बांगलादेशातली परिस्थिती आज तुम्ही बघत असाल. यांच्या रक्तातच आहे हिंदूंना छळणे, हे रक्तात आहे यांच्या. यांची संख्या आत्ता इथं आपल्याकडे कमी आहे ना, म्हणून हे थोडंसं नमुना आहेत, लई नाही हा, लई नाही, थोडंसं नमुना आहेत. ज्या वेळेला आपल्या बरोबरीला येईल ना, एवढं लक्षात ठेवा, आपल्या आया बहिणी सुरक्षित नसणार आहेत, लक्षात ठेवा. आपल्या लेकीबाळी सुरक्षित नसणार आहे, कारण यांची वृत्तीच ती आहे. हा बरं का, ह्यांची वृत्ती, यांची शिकवण, यांना मजारीमध्ये तेच शिकवलं जातं, तेच प्रशिक्षण यांच्या मुलांना दिलं जातं. मला सांगा का बरं हा हैदराबाद गॅझेट प्रमाणे द्या, गॅझेट पण नाही म्हणत तो, गॅझेट, गॅझेट असं आहे ते, तो गॅझेट म्हणतो. तर हैदराबाद गॅझेट प्रमाणे हैदराबादमध्ये नोंदी आहेत, कुणबी आणि मराठा एकच आहे. अच्छा, म्हणजे कुणबी आणि मराठा एक करायचा, आणि ज्या कुणब्यांच्या जमिनी आहेत, लक्षात घ्या, ज्या कुणब्यांच्या जमिनी आहेत यांच्या मुसलमानांकडनं, यांच्या पूर्वजांकडनं आमच्या बापदाद्यांनी ज्या जमिनी विकत घेतलेल्या आहेत त्या जमिनींवर हे दावा करायला मोकळे. लक्षात घ्या, जरांगेचा फार मोठा डाव आहे हा, लक्षात घ्या, फार मोठा डाव आहे. याची नोंद कुठं आहे? त्यांच्या वडिलांकडनं, त्यांच्या पूर्वजांकडनं, म्हणजे मुसलमानांच्या. आता त्यांचे पूर्वज कुठून आले होते काय माहिती, त्यांच्या ते जे अफगाणिस्तानाकडनं आले, तुर्किस्तानातनं आले, अफगाणिस्तानातनं आले, तर त्या जमिनी ते उचलून घेऊन आलेत का हिंदुस्थानामध्ये? त्यांच्या जमिनी त्यांनी उचलून हिंदुस्थानात आणल्यात का? नाही ना. ही जमीन आमची, ही माती आमची, ही जागा आमची, हा देश आमचा, आणि त्याच्यावर दावा ठोकतो यांचा वक्फ बोर्ड. अरे वा, म्हणतात ना शेजारणीला दिली वसरी, शेजारनी सगळीकडेच पाय पसरी. म्हणजे आमच्या जमिनी, आणि नोंद कुठं आहे? बातमी बघितली मी साम मराठीची, नोंद कुठं आहे? साम टीव्हीची नोंद म्हणे हैदराबाद गॅझेटमध्ये आहे. काय नोंद आहे? तर यांच्या पूर्वजांकडनं आम्ही त्या जमिनी घेतलेल्या आहे. म्हणजे हैदराबाद गॅझेट किती महत्वाचं आहे जरांग्यासाठी. बघा बघा शेतकऱ्यांनो, बघा मराठ्यांनो, ए हिंदू मराठ्यांनो, जागे व्हा आणि बघा हा जरांग्या तुमची कशी दिशाभूल करतोय. अरे जागे व्हा, शुद्धीत या. यांनी तुम्हाला आरक्षण नावाचा आपू पाजलाय आणि तुम्ही भरकटत चालले त्याच्यामध्ये, एवढं लक्षात ठेवा. याने आरक्षण नावाचा आपू पाजलाय. अरे शक्यच नाही प्रत्येक घरातल्या मुलाला IAS अधिकारी बनवणं, प्रत्येक घरातल्या मुलाला IPS अधिकारी बनवणं शक्य नाही. एवढ्या नोकऱ्या नाहीये रे. जरी आपल्याला OBC मधनं दिलंय ना आरक्षण तरी होऊ शकत नाही. मुळात ते तर चुकीचंच आहे.
परंतु दिलं तरी होऊ शकत नाही. परंतु यांना का कुणबीकरण करायचं मराठ्यांचं लक्षात घ्या. हा बोलतो सरसगट कुणबीकरण करायचं मराठ्यांचं. का? हैदराबाद गॅझेटमध्ये लागू केलेलं आहे, मराठाच कुणबी आहे आणि कुणबीच मराठा आहे. म्हणजे ज्या वेळेला मराठा कुणबी होईल त्यावेळेला या कुणब्यांना ज्या कुणब्यांकडे जमिनी आहेत, ज्या मुसलमानांकडनं त्यांनी घेतलेल्या आहेत विकत त्यांच्या बापदाद्यांनी, त्या जमिनीवर यांनी दावा ठोकायचा सगळ्या सोयऱ्यांनी जरांग्याच्या. आणि त्याच्यासाठी नोमानी सोबत, जलील सोबत, अगदी तो कोण तो MIMचा तो म्हणतो हमारे जरांगे साहब से भिडो. अगं बाई बाई, यांचा जरांगे साहब फार कठीण आहे. वेळेत जागे व्हा, फार कठीण आहे, लक्षात ठेवा. आज हे 103 शेतकरी रडतायत, नोटिसा आल्या आहेत त्यांना, नोटिसा आल्या आहेत त्यांना, त्यांच्या 3-3 4-4 पिढ्या त्या जमिनी कसतायत. आणि हे आचारक यांनी का तर नोंद कुठं आहे, पुन्हा एकदा मी सांगते, त्याची नोंद कुठं आहे, हैदराबाद गॅझेटमध्ये. फार भयंकर परिस्थिती आहे, लक्षात घ्या, फार भयंकर परिस्थिती आहे. आणि याला तुम्ही सपोर्ट करता आणि याच्या मागं पळता. आता जरांगे तिथं जाईल का लातूरमध्ये, अहमदपूरमध्ये जाईल का जरांगे त्या तळेगावमध्ये, आणि त्या शेतकऱ्यांसाठी भांडेल का? याला फार शेतकऱ्याचा कनवळा आहे ना, याला फार शेतकऱ्यांचा पुळका आहे असा हा दाखवतो ना की मला फार काळजी आहे शेतकऱ्यांची, असं हा दाखवतोय. मच करायचं नाही, ते नाही, शेतकऱ्यांना भरपाई द्या, ते अमकं. तुला कळत तर काहीच नाही, ढेकळं कळत नाही बरं का, कळत तुला ढेकळं पण नाही. मग मला तू सांग आता, जाशील का रे जरांगे, ए जरा नंगे अख्खा नंगे जाशील का तू त्या अहमदपूर मधील तळेगाव मध्ये जाऊन त्या 103 शेतकऱ्यांना आता काय करशील, कसं सांत्वन देशील त्या शेतकऱ्यांना? त्यांनी जो दावा टाकलाय आता कोर्टात मध्ये वक्फ बोर्डाने, तर या शेतकऱ्यांनी आता यांना केस लढावी लागणार आहे. तर त्या केस लढण्यासाठी पैसे तू देणार आहे का जरांगे? आता सांग ना, उरावर बसवतोय त्या नेमुनी नामुनीला आणून जलील सोबत आतमध्ये बैठक करतोय, कशासाठी रे? त्यांनी असं तुला सांगितलेलं आहे का की वक्फ बोर्डाच्या आम्ही जमिनी घेतल्या, हडप केल्या की तुला त्यातली अर्धी प्रॉपर्टी देऊ, अर्ध्या जमिनी देऊ, असं काही सांगितलेलं आहे का तुला? अरे किती लोकांचा रताळ घेशील रे, चांगला नाही मरणार तू जरांग्या. आज या 103 लोकांच्या तोंडातला घास ओढून घ्यायचा प्रयत्न करणं लावलाय त्या लोकांनी, कशासाठी रे, कशासाठी सांग ना तुझ्या सगळ्या सोयऱ्यांना. तू तर लय जवळचा आहे ना त्यांच्या. हा, अरे किती नालायकपणा लावला रे तू, किती नालायकपणा लावलाय आणि अजूनही नाचतोय त्या सगळ्या सोयऱ्यांसाठीच फक्त. मुळात मध्ये मला एक कळत नाहीये की बाबा यांनी EWS घालवलं, हा ते तिचा तर काही उपयोगच नाही आपल्याला असं पोरं म्हणतायत. मला सांगा अजूनही हा म्हणतो का लक्षात येत नाही? आलेला आहे बऱ्याच जणांच्या, मला माहिती, परंतु अजूनही काही थोडेसे 1-2% आहेत खरे मराठे त्याच्यासोबत. कारण जे मराठे त्याच्यासोबत आहेत ना जरांगेच्या, ते खरे मराठे नाहीत, ते मुघली मराठे आहेत, मुघलांच्या सैन्यातले मराठे आहेत, म्हणून ते सपोर्ट करतायत त्यांना. तेव्हा त्यांचा तो औरंगजेब बाप होता आणि त्या मराठ्यांना तो औरंगजेबच बाप म्हणून पाहिजेत, म्हणून तर त्यांनी जलील बसलाय ना हा, त्या जलीलला औरंगजेब नावाची अलर्जी आहे, त्या जलीलच्या मांडीला मांडी लावून बसला होता ना हा, आणि यांना काहीच वाटलं नाही त्याचं, यांना काहीच त्याचं सुखदुःख नाही. लक्षात घ्या, फार मोठं षडयंत्र येणार रचना लावलेलं आहे, परंतु ते षडयंत्र हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही आम्ही. तुझे सगळे सोयरे पळू पळू मारून पाकिस्तान पाठवू, पाकिस्तानात पाठवू जरांग्या, आणि त्यांच्यासोबत तुला पण देऊ आंदन, त्यांना घेऊन जा म्हणू याला पण. तुझा नाही रे मनसुबा आम्ही सक्सेस होऊ देणार, तुझे मनसुबे सक्सेस होऊ देणार नाही, एवढं लक्षात ठेव. तुझे मनसुबे हाणून पाडू. लक्षात घ्या की याला का सगळे सोयरे पाहिजे होते, लक्षात घ्या. याला हैदराबाद गॅझेट कशासाठी लावून घ्यायचं होतं? अरे EWS यांनी आपलं काढलं आणि त्यांच्या घशात घातलं, त्यांच्या घशात. आज आपली लेकरं आहेत ना, आपली लेकरं नोकरीला लागली असती, हजारो पोरं घरी बसली येतात, रडतायत पोरं, फोन येतो ना ताई माझं झालं असतं बरं का हो EWS मधून, नाही गेलो ताई, नाही झालं माझं. कुणामुळं? या जरांगेमुळं. विनंती माझी तरुणांना, EWS आपल्याला परत आणायचं आहे. बाकीचं ते 10% गेलं खड्ड्यात, ते बघू नंतर काय ते, परंतु EWS आपल्याला पुन्हा आपल्या ताटातलं जे गेलंय ते पुन्हा आपल्याला आणायचं आहे. आपल्याला आपल्या हिस्स्याचं EWS याचा जो प्लॅन आहे ना तो सक्सेस नाही होऊ द्यायचा, लक्षात ठेवा. काय याची बाईट होती ज्या वेळेला याला विचारण्यात आलं की EWS मध्ये मराठ्यांची मुलं भरती झाली नाही, काय उद्या म्हणतो गरिबांचे मुसलमानांचे पोरं झाले. अच्छा, मराठ्यांचे मग गरिबांचे नाहीत का? अरे तुला मी वारंवार सांगते, तुझा बाप एक आणि आई एक असेल ना तर बिंदास त्यांच्यासाठी लढ, त्यांच्याचसाठी लढ. सांग तू मी त्यांचाच आहे मला त्यांच्यासाठी लढायचंय. तू का मराठ्यांच्या नावाखाली त्यांचे घर भरतोय? तुझं तर भरलंच तू, तुझ्या 10-15 जणांचे तर भरलेच तू. हा, पण तू अख्खा तू मराठ्यांना लुटायला लागलात ना आता. आता हा उद्या बोलल की हो हैदराबाद नोंदी याच्यात हैदराबाद गॅझेटमध्ये जर नोंद आहे तर मग या शेतकऱ्यांनी दिल्या पाहिजेत जमिनी त्यांना. हा असा म्हणायला उरलाय, हा असा म्हणायला उरलाय, एवढं लक्षात ठेवा. हा म्हणेल, मला सांगा मीडिया त्याला हा प्रश्न का विचारत नाही की आता त्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी जरांगे तू जाणार आहे का तळेगावला, लातूरमधल्या अहमदपूरमधल्या तळेगावला तू त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जाणार आहे का तिथं? हा प्रश्न का विचारत नाही मीडिया त्याला? मीडियाने इतकं पण नाही हो कोसळावं, मीडियाने थोडीफार तरी ठेवावी. इतकं कोसळलंय मीडिया, इतकी कोसळली की तुम्हाला काय सांगायचं. भयंकर अवस्था करून ठेवली मीडियाने, भयंकर अवस्था करून ठेवली. ज्या ओबीसी मधनं आपल्याला फायदाच नाहीये ते ओबीसी मध्ये घुसायचं याला, म्हणजे त्याच्यात मध्ये आणखी आपली पोरं आतंकवादी झाली पाहिजेत. हा पूर्णपणे प्लॅन आहे बरं का याचा चालू. त्या पोरांना आतंकवादी करायचं आणि यांचे पोरं चांगले नोकरीला लावायचे सगळ्या सोयऱ्यांचे याच्या. हा जे बाहेरून आलेत ना त्यांना आमच्या उरावर बसवायचं, आमच्या मातीमध्ये त्यांना रुजवायचं आणि त्यांना राज्यकर्ते बनवायचे. आणि आमच्या पोरांना काय करायचं, तुटको ते 1.5% 2% काय येईल ना ओबीसी मधनं ते त्यांच्यात पदरात पाडायचं. 1.5% आणि 2% आपलं होणार आहे का मला सांगा ना. ऑलरेडी त्या 19% 376 जाती होत्या, आणखी त्याच्यामध्ये 10-15 जाती घातल्या, म्हणजे जवळजवळ 400चा आकडा पार करायला लागलेत ते. आणि त्या 19% आपल्याला काय येणार आहे मला सांगा तुम्ही, आपल्या वाट्याला किती येणार आहे? 1.5, 1%, 2%. बरं त्या 1 आणि 2% काय होणार आहे मग? मग आपल्याला EWS परवडलं का हे 1 आणि 1.5 आणि 2% परवडलं मला सांगा. नक्की करणार, येस येस, नक्की नक्की करणार मी. EWS साठी लढा उभारणार, कारण मला असंख्य तरुणांचे फोन येत आहेत की ताई आम्हाला EWS परत मिळवून द्या. ते मिळवून द्यावंच लागणार आहे. याच्या नादी लागून आपण फार मोठं नुकसान करून ठेवलं. विचार करा, आज ते शेतकरी रडतायत की आमच्या आजोबा पंजोबांनी घेतलेल्या जमिनीवर आम्हाला नोटिसा आल्यात वक्फ बोर्डाच्या. मग आता जरांग्या जाणार आहे का तिथं शेतकऱ्यांना सहानुभूती द्यायला? लय याला पुळका ना, तुला पुळका, खोटा पुळका बंद कर रे तुझं अन्न, तुझं घर जे तुला भरायचंय ना, खोटा पुळका अन्न बंद कर तुझा. फार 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 नुकसान केलंय तू समाजाचं, फार नुकसान केलंय मराठा तरुणांचं, त्यांच्या घशातला घास ओढून घेतलाय तू. आणि तुझ्या नादाला लागून ज्या मुलांवर गुन्हे दाखल झालेले आहेत ना, ते गुन्हे सुद्धा मागे घेतले गेलेले नाही अजून. ज्या मुलांना नोकरीला लागायचं होतं त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांना कशी काय क्लीन चिट मिळणार? ज्या वेळेला त्यांचं बॅकग्राऊंड चेक करण्यात येईल, त्यांना ज्या वेळेला नाही का त्यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट्स मागितलं जातं, त्यावेळेला पोलीस स्टेशन देणार आहे का त्यांना क्लीन चिटचं कॅरेक्टर सर्टिफिकेट्स देणार आहे का? नाही. त्यांच्यावर गुन्हा नोंद आहे तो त्याच्यात नमूद केला जाईल, त्यांना नोकऱ्या लागणार आहे का? यांनी किती मुलांचं आयुष्य बर्बाद केलं मला सांगा, किती मुलांचं आयुष्य बर्बाद केलं यांनी?
नाही, आता नाही याला सुट्टी बरं का, आता याला सुट्टी नाही, लक्षात घ्या. याला नाही आता, खूप झालं याचं, खूप झालं, खूप खूप नंगा नाचाचा सहन केलाय आम्ही 1.5 वर्षापासून. आज हे डोळे उघडा, मला सांगायचंय, डोळे उघडा. हा जसा म्हणतो तसं जरा नाचाल ना, तुमच्या जमिनीवर कधीही वक्फ बोर्डाची ना नोटीस येईल, कधीही दावा ठोकतील, लक्षात घ्या. हा जो विषय आहे ना, हा लातूरचाच आहे, मराठवाड्यातलाच आहे, लक्षात घ्या. फार भयंकर परिस्थिती आहे. म्हणजे यांच्याकडनं विकत घेतलेल्या जमिनी, त्या जमिनींवर हे दावे ठोकतायत. काय तर यांना त्या कसायला दिल्या होत्या जमिनी. अरे वा, हा मुग गिळून गप आहे. आणि त्याच्यात मध्ये काय पुरावा दाखवतात? हैदराबाद गॅझेटमध्ये नोंद आहे. क्या बात है. तेच हैदराबाद गॅझेट ज्याच्यावर जरांग्याचं फार प्रेम आहे, फार प्रेम आहे त्याचं. हैदराबाद गॅझेट कुणबी नोंदी, हैदराबाद गॅझेट कुणबी नोंदी. कारण कुणबीकरण मराठ्यांचं केलं म्हणजे मराठ्यांच्या सगळ्या जमिनी मुसलमानांच्याच आहे, मुसलमानांनी येऊन त्याच्यावर ताबे करायचे. हा, कुणबी म्हणजे कोण, तर मुसलमानांनी त्यांना जमीन कसायला दिलेली ते कुणबी, असं याला म्हणायचं आहे. हैदराबाद गॅझेटने सांगितलं ना, मराठा आणि कुणबी एकच आहे. मग याला सिद्ध करून दाखवायचं इथे कुणबी कोण, तर मुसलमानांनी आमच्यावर उपकार केले, ज्या मुसलमानच बाहेरून आलेले, आमच्या जमिनीवर त्यांनी ताबा केलेला. आणि हा काय मला सांगा ना तुम्ही, किती भयंकर परिस्थिती आहे. देश आमचा, जमीन आमची, माती आमची, त्याच्यावर कब्जा करतात हे आलेले उपरे. आम्हाला नोटिसा देत आहेत. नोंद काय तर हैदराबाद गॅझेटची. वा, आणि त्या हैदराबाद गॅझेटवर याचं फार प्रेम, याचं इतकं प्रेम आहे हैदराबाद गॅझेटवर, तुम्हाला काय सांगायचं. मी भोळी बाबडी रे, मला एवढं तुमच्या जरा नंग्यासारखं बाबा माझा अभ्यास नाहीये खरंय, पण जे माझे पुरावे माझ्याकडे येत आहेत किंवा ज्या गोष्टी माझ्याकडे येत आहेत आणि जे काही लक्षात येतं ना त्याच्यावरनं, खरं सांगते तुम्हाला, फार भयंकर. मी सांगितलेली एकही गोष्ट खोटी झालेली नाही, हे तुम्हाला लोकांना मान्यच करावं लागेल, मान्यच करावं लागेल. आणि हेही खोटं ठरणार नाही. आपलं कुणबीकरण करायचं याला सगळ्यांचं, आणि त्याच्यावर आपल्या जमिनींवर हैदराबाद गॅझेटच्या नोंदीप्रमाणे ना मुसलमानांनी कब्जे करायचे. कुणबी म्हणजे कोण, तर कुणब्याला मुसलमानांनी जमिनी दिल्या होत्या कसायला. अरे वा, काय काय ना बघा ना तुम्ही. म्हणून तर सगळे सोयरे हैदराबाद गॅझेट एवढा नाचतो ना हा, त्याचं कारण हे आहे. भयंकर परिस्थिती आहे. जागे व्हा, जागे नाही झालेत ना तर असे झोपल्या जाल भयंकर. याने जे आपल्याला आरक्षण नावाचं अफू पाजलंय ना, त्यातनं बाहेर या, बाहेर या त्यातनं. हा, जे राहिलेत ना थोडेफार त्यांनी बाहेर या, बाकीचे जाऊ द्या. ते मुगली मराठी येते त्याच्या मागे पळू द्या त्याला, त्यांना पळायचंय, कारण त्यांचा घरदार त्याच्यावरच चालू आहे. आज संध्याकाळी आणखी एक तुम्हाला सांगते, फार मोठा बॉम्बस्फोट होणार आहे की ज्या वेळेला हा मुंबईला जाणार होता, आज संध्याकाळची 9ची लाईव्ह चुकवू नका.
आज संध्याकाळी बरोबर 9 वाजता लाईव्ह आहे माझी आणि ती लाईव्ह असणार आहे. मी थंबनेल लावणार आहे आता, ती लाईव्ह असणार आहे. वीरेंद्र पवार, प्रशांत भोसले यांनी जी काय जरांगे भाऊंना ABP माझाची त्यांची मुलाखत होती बरं का, कधी मुंबईला जाण्याच्या अगोदर, तर ABP माझाला मुलाखत होती म्हणून जरांगे भाऊला त्यांच्या यांनी तिकीट, विमानाचं तिकीट पाठवलं होतं. त्याच्यासोबतचे ते होतेच, तुम्हाला नावं सांगितले नाही त्यांचे, श्रीराम करमकर, दादा गाडगे, सरपंच ते लोक होते, संजय कटारिया हे त्याच्यासोबत असायचे. हे त्याचे 4 स्वीय सहाय्यक जरांगेचे. परंतु स्वीय सहाय्यकांमध्ये आणखी 2 आहेत हे बंडलबाज. हे 2 जे आहेत ना ते हा सगळं असं गोपनीय विभाग त्यांच्याकडे होता. हे 2 जे आहे ना यांच्याकडे गोपनीय विभाग आहे बरं का. हा, वीरेंद्र पवार आणि प्रशांत भोसले यांच्याकडं गोपनीय विभाग आहे. त्या गोपनीय विभागाच्या माध्यमातून ही लोक मुंबईमध्ये ज्या वेळेला जरांगेला यांनी मुंबईला बोलवलं होतं ABP माझ्याच्या मुलाखतीसाठी, त्यावेळेला 11 वाजता ABP माझ्याची मुलाखत झाली होती. 11 ते 7 वाजेपर्यंत मुंबईमध्ये हे कुठं कुठं गेले होते, कुणाकुणाकडे गेले होते जरांगेला घेऊन, कुणाकुणाकडनं कसे कसे पैसे उकळले उद्योगपतीकडनं मराठा, आणि यांनी काय केलं हे संध्याकाळी तुम्हाला अगदी मी 9 वाजता सगळं सांगणार आहे. नक्की या, सुट्टी नाही याला. हे गोपनीय स्वीय सहाय्यक, गोपनीय याचे काम बघणारे नाही का, ह्याचे PA manager सगळे जमा करणार आहे मी, लक्षात घ्या. SIT ज्या वेळेला नेमेल ना हे सगळेच असणार आहे त्यांच्यावर, <laughs> सुट्टी कोणालाच नाही. तर आज संध्याकाळी 9 वाजता नक्की चला, हरकत नाही. आणि हैदराबाद गॅजेटला फुकायचंय आपल्याला, पेटवायचंय आपल्याला त्याला, एवढं लक्षात ठेवा. तर चला हरकत नाहीये, संध्याकाळी पुन्हा धडाकेबाज बॉम्बस्फोट करतेच, 9 वाजता याच. आणि जरांगेला हा व्हिडिओ पाठवा माझा, जरांगेला, की आता त्या 103 शेतकऱ्यांकडे जातो का तू? आणि जरांगेचे जे काय आहेत ना त्याच्या कोठ्यातले पत्रकार, त्यांना पण मला सांगायचंय की जरा लाज असेल तर त्याला विचारा हा प्रश्न, 103 शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आता तिथं जाणार आहे का तू? सगळ्या सोयऱ्यांना तुझ्या भांडणार आहे का? हरकत नाही, या संध्याकाळी.